बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये संदिप शेळके यांच्या परिवर्तन रथयात्रेला मोठा प्रतिसाद. ठिकठिकाणी रथयात्रेचं जल्लोषात स्वागत. नागरिक बोलवून दाखवत आहेत अनेक समस्या. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार संदिप शेळके यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दंड थोपटले असून ते संपूर्ण लोकसभा मतदारसंघात परिवर्तन रथयात्रा करतायत. त्यांनी आपल्या रथयात्रेची सुरुवात बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून केली होती आणि आमदार संजय गायकवाड यांच्या मतदारसंघामध्ये संदिप शेळके यांच्या रथयात्रेला सर्वच स्तरातून मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी रथयात्रेचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं जातंय. महिलांकडून संदिप शेळके यांना औक्षण केलं जातंय.
अशा पद्धतीनं
तरुण, बेरोजगार, ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर चिमुकले सुद्धा त्यांना आपापल्या विविध समस्या बोलून दाखवत आहेत.
शेती आणि शेतीला इतर उद्योगधंद्याची जोड आहे. तसंच अध्यात्माचा महादेवाच्या चरणी.
गेल्या 4 दिवसापासून आपली परिवर्तन पदयात्रा जी आहे, रथयात्रा सुरू आहे. 4 दिवसामध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आणि काय नेमक्या समस्या या मतदारसंघातील तुम्हाला जाणवल्या?
निश्चितपणे वन बुलढाणा मिशनच्या या बुलढाणा लोकसभा परिवर्तन रथयात्रेला जनतेचा, चिमुकले असतील, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुणांचा प्रचंड प्रतिसाद आहे. त्यांचा मी आभार व्यक्त करतो. फक्त वेदना एवढ्या होतात की गावागावांमध्ये बऱ्याच समस्या आहे, गाव पातळीवरच्या समस्या आहेत, शेतकऱ्याच्या पांधन रस्त्याच्या आहेत, जे दोन गावांना जोडणारे रस्ते आहेत ते रस्ते खराब आहेत, शेतीची सिंचनाची समस्या आहेत, शिक्षणाच्या आरोग्याच्या समस्या आहेत. म्हणजे एक प्रकारे समस्यांचा डोंगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे असं मला वाटतं.